हाय, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचे एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मिळ बनवणार आहोत हॉटेलमध्ये मिळते तशी एकदम परफेक्ट paneer चिली. तर paneer फ्राय करताना काय चुका होतात, पनीरच्या वरचं कोटिंग निघतं, परफेक्ट क्रिस्पी paneer कसं बनवायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर त्यासाठी ना सगळ्यात आधी इथं paneer कट करून घ्यायचं आहे. मी दोनशे ग्रॅम इतकं paneer घेतले, शक्यतो करून पॅकेटचंच paneer घ्यायचं आणि त्याचे ना असे मोठे पीस करून घेतले, लहान पीस करायचे नाहीत, मोठेच पीस ह्या रेसिपीमध्ये आपण वापरत असतो. ठीक आहे, त्याला एका बाउलमध्ये काढायचं. एक पाव चमचा इथं काळी मिरी पूड घेतली, अर्धा चमचा मीठ किंवा चवीप्रमाणे तुमच्या घ्या आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट. आणि paneer चिल्ली आहे त्यामुळं चिल्ली तर जाणारच, त्या एक मोठा भरून चमचा मी इथं लाल तिखट घेतलं आहे. ते सगळं पनीरला आधी मसाले लावून घ्यायचे, त्याचं एक कोटिंग येऊ द्यायचं आणि त्यानंतर ना आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरचा अंदाज घेत घेत घालायचं. सगळ्यात आधी असं टॉस करून घ्यायचं, म्हणजे हाताने करू शकता किंवा असं टॉस करून घेतलं की व्यवस्थित सगळीकडं लागतं आणि हात घाणसुद्धा होत नाहीत. तर असं करून घ्यायचं आणि एक दहा मिनटं थांबायचं. थोड्या वेळाने मिठाचं पाणी सुटतं पनीरला किंवा paneer आपलं फ्रीजमध्ये असतं त्यामुळे सुद्धा त्याला पाणी सुटतं. आणि पुन्हा थोडा दोन चमचे कॉर्नफ्लॉवर लावायचा आणि पुन्हा कोटिंग द्यायचं. या पद्धतीने केलं ना तर पनीरला व्यवस्थित कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग येतं, ते तेलात सुटत नाही आणि परफेक्ट असे क्रिस्पी बनवून आपले पनीरचे बॉल्स तयार होतात. ठीक आहे, आता आपण करूया व्हेजिटेबल कट. इथं मी सिमला मिर्च आणि कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. तुमच्याकडे घ्यायची असेल तर पिवळी आणि लाल सिमला मिर्च पण घेऊ शकता, मी नाही घेतली, तसाही काही टेस्टमध्ये फरक जाणवत नाही. आणि या रेसिपीमध्ये टोमॅटो नसतं पण आम्हाला आवडतं त्यामुळं मी एक टोमॅटो घेतलेला आहे. खूप थोड्याशा व्हेजिटेबल्स घेतलेल्या आहेत मी, कारण paneer तसंही खूप हेवी असतं. सो इथं क्यूबमध्ये मी कांदा आणि सिमला मिर्च कट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. टोमॅटोच्या बिया काढायच्या आणि त्यालाही असं स्क्वेअरमध्ये कट करायचं. तुम्हाला आवडत असतील तर ना अजूनसुद्धा कोबी वगैरे घालू शकता, पण एवढंच छान लागतं ह्याच्यामध्ये. आणि आलं आणि लसूणसुद्धा मी कट करून घेतले, ते पुढे तुम्हाला करतेवेळी सांगेल. तर इथं मी बघा कढईमध्ये चांगलं तेल गरम केलेलं आहे, भरपूर असं तेल घेतलेलं आहे आणि कडकडीत गरम करायचं. तेल जर कमी गरम असेल तरीसुद्धा पनीरचं कोटिंग तेलामध्ये सुटू शकतं, त्यामुळं तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, इतकंच लक्षात ठेवायचं. आणि पनीरचे बॉल्स सोडून द्यायचे, थोडा वेळ सेट होऊन द्यायचं, लगेच उलटायची घाई करायची नाही. थोडंसं सेट झालं की ते मग उल अल्टीपल्टी करून घ्यायचं आणि छान असं क्रिस्पी होईपर्यंत, छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत इथं आपण paneer तळून घ्यायचं आहे.
ठीक आहे, या या पद्धतीने खूप पण वेळ तळत बसायचं नाही, नाहीतर paneer आतून कडक होतं, रबरी होतं. ठीक आहे, वरची बाजू क्रिस्पी झाली की लगेच काढून घ्यायची. इथे बघा मी दोन्ही बॅच तळून घेतली आहे त्या पद्धतीने. आवाज ऐका किती मस्त क्रिस्पी झालेले आहेत ना. तुम्ही ना हे असं सुद्धा खाऊ शकतात, खूप टेस्टी लागतं. ठीक आहे, <clears throat> तर हे बघा मी तोडून पण दाखवते किती छान त्याला एक मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे. छान असे क्रिस्पी असे paneer इथं आपले बनवून तयार झालेत. ठीक आहे, आता सगळी तयारी झाली आपली. फायनली आपण paneer चिल्ली करायला घेऊया. तर तळलेलं होतं तेल, त्यातलंच मी घेतलं आहे. सगळ्यात आधी भरपूर सारा लसूण घालायचा आणि त्यानंतरनं त्याच्या निम्मं आलं घालायचं, बारीक चिरून घालायचं. त्यानंतरनं कोथिंबिरीच्या काड्या घातल्या तिथं आणि हिरवी मिरचीचे काप. सगळं व्यवस्थित फ्राय केलं की नंतर आपले जे व्हेजिटेबल्स आहेत त्या घालायच्या आणि मोठ्या गॅसवर हे आपल्याला थोडंसं परतायचं. अजिबात ह्याला जास्त शिजवायचं नाही, ह्याचा क्रंच रेसिपीमध्ये राहिला पाहिजे. खूप ह्याला मऊ नाही करायचं. एखाद मिनिट परतायचं की लगेच आपण यामध्ये ना सॉसेस ॲड करणार आहोत. यामध्ये मी रेड चिली आणि सोया सॉस आणि टोमॅटो केचप असं घेतलेलं आहे. छोटा चमचा इथं काळी मिरीची पूड घालायची, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल कारण आधी आपण घातलेलीच आहे. एक चमचा भरून कॉर्नफ्लावर, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची स्लरी करून घेतली होती ती घालायची. आणि आता हे थोडंसं घट्ट आहे तर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आणखी थोडंसं पाणी वाढवते. तुम्हाला जितकं ग्रेव्ही हवी असेल ना तितकं तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी आज ड्राय मंचुरियन करणार आहे paneer, तर त्यासाठी मी थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे. तर सॉसेसमध्ये तुम्हाला जसे आवडतात तसे सॉसेस तुम्ही टाकायचे, फक्त जो सोया सॉस आहे ना तो जास्त नाही टाकायचा, थोडासा टाकायचा. रेड चिली सॉस जितकं तुम्हाला तिखट आवडतं तितकं तुम्ही टाकू शकता आणि टोमॅटो सॉस जो आहे जितकं तुम्हाला गोड आवडतं तितकं तुम्ही घेऊ शकता. मी सगळे मिक्स करून पळीमध्ये ते टाकलं होतं. आणि त्यानंतरनं इथं बघा आपण paneer ॲड केलं आहे. paneer ॲड केल्यानंतरनं अजिबात गॅस बारीक करायचा नाही, मोठ्या गॅसवर फक्त हे मिक्स करून घ्यायचं. इकडून तिकडून करून झालं की लगेच सर्व करायचं. खूप वेळ जर असंच ठेवलं तर paneer सॉगी होणार, ते असं होऊन जाणार, लूज लूज गत होऊन जाणार. इतकं छान आपण paneer तळलेलं होतं, त्याचा काही फायदा राहणार नाही. आणि लगेच गरमागरम सर्व करायचं, मस्त खाऊन घ्यायचं, इतकं टेस्टी होतं. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की ट्राय करा. हे रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.